मी माझाच उरलो नाही, मी माझाच उरलो नाही आणि तिचा व्हायला गेलो. मी माझाच उरलो नाही आणि तिचा व्हायला गेलो. ताटात वाढले असताना खरकटे खायला गेलो. नमस्कार, मी विक्रांत आव्हाड आणि सुरू करतो. या वसंताच्या उन्हाची झळ जरा अनोळखी, या वसंताच्या उन्हाची झळ जरा अनोळखी, काळजावर मोगऱ्याचे वळ जरा अनोळखी, या वसंताच्या उन्हाची झळ जरा अनोळखी, काळजावर मोगऱ्याचे वळ जरा अनोळखी. का उगा शृंगार हा साधा सुधा पण लाघवी, का उगा शृंगार हा साधा सुधा पण लाघवी, काजळाने काळजाचा छळ जरा अनोळखी, या वसंताच्या उन्हाची झळ जरा अनोळखी. पोहतो डोहात की डोळ्यात घाऱ्या साजणी, पोहतो डोहात की डोळ्यात घाऱ्या साजणी, अडकला हा जीव माझा, अडकला हा जीव माझा गळ जरा अनोळखी, या वसंताच्या उन्हाची झळ जरा अनोळखी. ते लाजणे अन हासणे घायाळती कातिल अदा, ते लाजणे अन हासणे घायाळती कातिल अदा, मी फार जवळून पाहतो, मी फार जवळून पाहतो, मी फार जवळून पाहतो वादळ जरा अनोळखी, या वसंताच्या उन्हाची झळ जरा अनोळखी.
या एकतर्फी भावनांची आहे बरी खबर तुला, या एकतर्फी भावनांची आहे बरी खबर तुला. का तरीही भासते, का तरीही भासते, का तरीही भासते हळहळ जरा अनोळखी. या वसंताच्या उन्हाची झळ जरा अनोळखी. आ आ आ वाहतो डोळ्यातून या आसवांचे मी झरे, वाहतो वाहतो डोळ्यातून या आसवांचे मी झरे. ऐक तू केव्हा तरी, ऐक तू केव्हा तरी, ऐक तू केव्हा तरी खळखळ जरा अनोळखी. या वसंताच्या उन्हाची झळ जरा अनोळखी. काळजावर मोगऱ्याचे वळ जरा अनोळखी, वळ जरा अनोळखी, तो छळ जरा अनोळखी.